लांजा शहराचा प्रारूप विकास आराखडा हा नागरिकांना देशोधडीला लावणारा असल्याने या विरोधात लांजा कुवे बचाव समिती आणि नागरिकांच्या वतीनं 15 ऑगस्ट रोजी उपोषण छेडण्यात येणार आहे. या संदर्भात आज लांजा तहसील कार्यालय येथे प्रशासनाची बैठक पार पडली. मात्र या बैठकीत नागरिकांच्या प्रश्नासंदर्भात अधिकाऱ्यांकडून समर्पक उत्तर मिळालं नाही. त्यामुळे 15 ऑगस्ट रोजी हे उपोषण करण्यावर लांजा कुवे बचाव समिती ठाम राहिली आहे. याबाबत बचाव समितीचे अध्यक्ष प्रकाश लांजेकर यांनी माहिती दिली.
लांजा नगरपंचायतच्या हद्दीमध्ये उद्या कुवे लांजा समितीच्या वतीने उपोषण ठरवण्यात आलेलं आहे 15 ऑगस्टमध्ये. तर लांजामध्ये अशी अफवा पसरवली जाते की उपोषणला स्थगिती आले किंवा उपोषणला आचारसंहिता आहे असा लोकांना सांगितलं जात आहे. वाडीवाडीतनं लोकांना बोलवलं जात आहे आणि तुमच्या समस्या काय आहे ते आम्हाला सांगा. पण आता आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांबरोबर बसलो होतो. अधिकाऱ्याने स्पष्ट सांगितले 9 मीटरच्या खाली रस्ता करता येणार नाही. आणखी काय असतील शंका किंवा आणखी काय काय हे असतील मुद्दे असतील त्या मुद्द्यावर कुठले सोल्युशन निघणार नाही. तसंच त्या मुद्द्यावर आम्ही असं पण बोललो, वैभववाडीमध्ये नो डेव्हलपमेंट हा मुद्दाच नाही आहे, मग लांजाला कशाला पाहिजे, ह्या पण मुद्द्यावर बोललेलो आहे. त्यामुळे उद्या सर्व लोकांनी आणि ग्रामस्थांनी कुवे लांजा 15 ऑगस्टच्या दिवशी सकाळी 10 वाजता मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.